नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शिवमंदिर येथे महाशिवरात्र उत्सव विविध कार्यक्रमाने साजरा. इचलकरंजी येथे वीरशैव उत्कृष्ट मंडळ इचलकरंजी संचलित श्री शिवमंदिर कमिटी, कोल्हापूर रोड, इचलकरंजी यांच्या वतीने महाशिवरात्र उत्सव उत्साहात संपन्न झाला. सकाळी अभिषेक, होम हवन, पारायण, तर सायंकाळी आमदार राहुल आवडे यांच्या शुभ हस्ते पालखी सोहळा. त्यानंतर सामाजिक बांधिलकी जपत गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महाप्रसादाचे आयोजन केले असून या महाप्रसादाचा भक्तांनी लाभ घेण्याचे आयोजकांनी केले आवाहन. सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यात वीरशैव उत्कृष्ट मंडळ इचलकरंजी संचलित शिवमंदिर कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर परिश्रम घेत आहेत.
नमस्कार, ओम नमः शिवाय. गेली पस्तीस वर्ष या इचलकरंजी शहरामध्ये शिवमंदिरच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचा महाशिवरात्रीचा कार्यक्रम आम्ही इथं संपन्न करतोय. महाशिवरात्रीचा कार्यक्रम संपन्न करत असताना या भागातील काही गुणीजन असतात, त्या गुणीजनांचा बोलवून इथं सत्कार करण्याचं काम सातत्यानं इथं चालू आहे. आणि हे सत्कार करत असताना की हा धार्मिक कार्यक्रम जरी असला तरी सुद्धा जी मुलं मुली असतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून आपल्या आईवडिलांचं नाव चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करत असतील, तर अशा मुलांना बोलवून इथे एक चांगल्या पद्धतीचा सत्कार करण्याचं काम सातत्याने या शिवमंदिरच्या माध्यमातून चालू आहे. आज सकाळपासून या शिवमंदिरमध्ये अ, पहाटे चार वाजता म- मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाअभिषेकाचं काम झालेलं आहे. त्यानंतर आरती पालखीचं काम झालेलं आहे आणि त्याबरोबर महिला मंडळ आमचं शिवमंदिरचं जे आहे ते भजनी मंडळाचं सुद्धा ते गेली पंचवीस तीस वर्ष झाले या इचलकरंजी शहरामध्ये काम करत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम गेली चार दिवस आम्ही या शिवमंदिरच्या माध्यमातून करत आहे. उद्या ठीक दहा वाजता या शिवमंदिरच्या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा महाप्रसाद शिवमंदिर कमिटीच्या वतीने आयोजित केलेला आहे. त्याचा सुद्धा लाभ सर्वांनी भक्तांनी घ्यावा या शिवमंदिराच्या वतीनं. आणि आज महाशिवरात्रीच्या निमित्त मी एवढंच आज म- भाविकांना सांगू शकतोय की की येणारा हा सगळं साल जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या सर्वांच्या आयुष्यात जावं आणि महाशिवरात्री निमित्त आपणा सर्वांना शिवाचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीमागे राहावा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि हे जे महाशिवरात्री निमित्त असेल हा कार्यक्रम किंवा श्रावण महिन्यातला कार्यक्रम असेल, दीपोत्सवाचा कार्यक्रम असेल, ह्या सगळ्या कार्यक्रमाला आपण सगळे भाविक अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य करताय. अशाच पद्धतीचं सहकार्य आपल्या सर्वांचं राहावं अशा पद्धतीची मी परत एकदा सर्वांना विनंती करतो. वीरशैव उत्कर्ष मंडळाच्या माध्यमातून हे सर्व क- कार्यक्रम होत असतात आणि वीरशैव उत्कर्ष मंडळ आणि शिवमंदिर मिळून आणि आपल्या सर्वांचं सहकार्य अशा पद्धतीनं हे कार्यक्रम होत असताना आज मला खरोखर आनंद होत असत आणि अशाच पद्धतीचं सहकार्य आपल्या सर्वांचं राहावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना शिवाचे आशीर्वाद लाभावेत अशा पद्धतीची प्रार्थना करून मी थांबतो. ओम नमः शिवाय.